सुटला. सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं कुरवलीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गडी क्रमांक बत्तीस पळतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारतोय आणि बाजी मारली फोर बाय फोर न.
हा गट क्रमांक तेहतीसचे, अय पलीकडे गाडी आली. गट क्रमांक तेहतीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. एक वरती श्री भैरवनाथ भारत फॅन्स क्लब वाखरीकर, दोन वरती जयवंत यादव गोवारे, तीन वरती अजय देशमुख माऊली ग्रुप सिद्धेश्वर कुरोली, चार वरती दत्त गुरु प्रसन्न प्रथमेश नितीन जाधव गडशिंदी, पाच वरती खंडप्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी, सहा वरती मायाकर्षण खंडप्रसन्न कुमारी वेदिका विशाल कोळीकर नरवणे, सात वरती खंडप्रसन्न शिव जगदाय पेडगाव आणि सात वरती खंडप्रसन्न बिराल आदत किंग शंभू. हा गट क्रमांक तेहतीस लावून घ्या.
गड क्रमांक बत्तीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी बावऱ्या कॅप्टन ग्रुप व्याहापूर रायगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. फोर बाय फोर नाही, एकी फोर्टी सेवन पळाली.
ए अनिकेत इकडे ये. लवकर ये.